नमस्कार, मी विद्या स्वागत करते आपले चॅनल Devtas Cornerमध्ये. आपण आजच्या व्हिडिओमधून कार्तिक महिन्याचे महत्त्व बघणार आहोत. म्हणजेच कार्तिक महिन्याचे काय महत्त्व आहे, त्याच्यामध्ये कशाचे दान करायला पाहिजे आणि त्या दानाला किती महत्त्व आहे, काय महत्त्व आहे, हे आपण आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. बघा, कार्तिक महिना हा येत्या 22 ऑक्टोबर रोजी सुरू होत आहे, म्हणजेच वार बुधवार रोजी. आणि कार्तिक महिन्यांचं महत्त्व आपल्या हिंदू धर्मांमध्ये फार महत्त्व सांगितलेलं आहे, कारण की कार्तिक महिना हा भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. कारण की कार्तिक महिना भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची ह्या महिन्यात जर आपण सेवा केली तर आपल्याला लक्ष्मीप्राप्ती होते. म्हणून एवढे महत्त्व कार्तिक महिन्यामध्ये विष्णू भक्तीला सांगितलेले आहे आणि दानाला सांगितलेले आहे. त्याच्यामध्ये मुख्य दान जे आहे ते आहे दीपदान. हो मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमधून आपण दीपदानाला आपल्याला किती महत्त्व आहे ह्या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. बघा, कार्तिक महिना हा अतिशय पुण्याचा महिना आहे आणि दीपदान करून आपण एवढे पुण्य मिळवू शकतो की तुम्हाला स्वर्गाची प्राप्ती होईल, एवढे पुण्य या कार्तिक महिन्यामध्ये दीपदानाचे आहे. आता बघा, जो कोणी कार्तिक महिन्यामध्ये दीपदान करतो त्याला तुळादान केल्याचे पुण्य मिळते. हो, तुळादान म्हणजे काय, तर तुलादान बघा, तुळादान कशाला म्हणतो आपण, की आपण एका तराजूमध्ये बसणं आणि दुसऱ्या तराजूमध्ये सोनं तोलणं याला तुलादान असे म्हणतात. आणि ते तुलादान करण्याचे जे पुण्य आहे आणि तेच पुण्य आपल्याला कार्तिक महिन्यामध्ये दीपदान केल्याने मिळते. तर एवढे महत्त्व सांगितलेले आहे. बघा, कार्तिक महिन्यांमध्ये जो कोणी श्रीहरी विष्णू आणि कृष्णांच्या समोर दीपदान करेल, दीप जाळेल, त्याला यज्ञ केल्याचे पुण्य मिळते. म्हणजे सर्व यज्ञ जे असतात ते केल्याचे त्यांना पुण्य मिळते आणि तीर्थस्नान केल्याचे पुण्य देखील प्राप्त होते आणि स्वर्गाची देखील प्राप्ती होत असते. एवढे महत्त्व आपल्याला श्रीहरीसमोर आणि कृष्णांसमोर दीपदान करण्याचे आहे, दीप लावण्याचे महत्त्व आहे. आता दीपदान केल्याने म्हणजेच बघा, ब्रह्मविवर्त पुराणांमध्ये असे सांगितले आहे की आपण भगवान श्रीहरी विष्णूंसमोर जेवढ्या वेळेसाठी दीपदान करतो, म्हणजेच दिवा आपला जळतो, तर तो जेवढ्या वेळ जळत असेल तेवढ्या वेळा वर्षासाठी आपल्याला स्वर्गाची प्राप्ती होत असते आणि आपण स्वर्ग सुख उपभोगत असतो. एवढे महत्त्व ब्रह्मविवर्त पुराणांमध्ये दीपदानाचे सांगितले आहे. आता हे दीप आपल्याला फक्त श्रीहरी विष्णूंसमोर आणि कृष्णासमोरच दीपदान करायचे का, दुसऱ्या देवासमोर करायचे नाही का? तर मैत्रिणींनो, उत्तर आहे की हो, भगवान आपण शंकरासमोरही दीपदान करू शकतो. तर बघा, आपल्याला श्री शंकरांसमोर सुद्धा रात्री दीपदान करायचे आहे. भगवान शंकरांसमोर जर रात्री आपण दीपदान केले तर आपल्याला स्वर्गांची प्राप्ती होते आणि ब्रह्मलोकांमध्ये आपण वास करत राहतो आणि आपल्याला भगवान शंकराच्या चरणामध्ये स्थान मिळते. एवढे महत्त्व आपल्याला शंकरासमोर तुपाचा दिवा लावण्याचे महत्त्व सांगितलेले आहे. दीपमाळ लावण्याचे महत्त्व सांगितलेले आहे. दीपमाळ म्हणजेच तुम्ही 5 दिवे, 11 दिवे, 21 दिवे, 51 दिवे ह्या प्रकारे तुम्ही लावू शकता. त्याला दीपमाळ असे म्हणतात, म्हणजे दिव्याची माळ बनवणे असे त्याला म्हणतात दीपमाळ. एवढे महत्त्व आपल्याला दिव्याचे दीपदानाचे सांगितलेले आहे. आणि आपण शंकरासमोर जेवढ्या वेळेसाठी आपण दीपदान करू आणि जेवढे दिवे लावू तेवढे 1000 वर्ष आपण स्वर्गामध्ये उपभोगतो आणि स्वर्गामध्ये आपल्याला स्वर्गाची प्राप्ती होत असते असे. आणि बघा, फक्त शंकरासमोर दीपदान केल्याचेच नाही तर फक्त कार्तिक महिन्यांमध्ये श्री शंकराचे दर्शन नुसते घेतले तरी आपल्याला ब्रह्मलोकाची प्राप्ती होणार आहे असे आपल्या शास्त्रात सांगितलेले आहे. आणि श्रीकृष्णाने हो, कारण की कलियुगामध्ये श्रीकृष्णाने स्वतः सांगितलेले आहे की कलियुगामध्ये जे कोणी नुसतं थोडं जरी पुण्य करेल, दर्शन जरी घेईल तरी त्याला 1000 पटीने पुण्य प्राप्त होईल. म्हणून आपल्याला नुसत्या दर्शनाचे सुद्धा कार्तिक महिन्याचे एवढे महत्त्व आहे. म्हणून आपल्याला भगवान शंकराचे ह्या महिन्यामध्ये दर्शन घेता येईल. मंदिरामध्ये जाऊन त्या ठिकाणी आपल्याला दर्शन घ्यायचे आहे. आणि ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी जाऊन जर तुम्ही दर्शन घेतले तर अतिउत्तम, त्याचे तर फळ हे 1000 पटीने काय लाख पटीने वाढणार आहे. आता शास्त्र काय सांगते की आपण कोणत्या प्रकारचा दिवा, आता कोणत्या प्रकारचा दिवा आपण लावला पाहिजे. तर बघा मैत्रिणींनो, आपण लोखंडाचा, चांदीचा, सोन्याचा आणि पितळेचा, तांब्याचा हे असे दिवे आपण लावले पाहिजे. हो, ह्या दिव्यांना अतिशय जास्त महत्त्व आहे. ह्या दिव्यांचे जर आपण शंकरा भगवान समोर आपण जर प्रज्वलित हे दिवे केले, या कोणत्याही धातूपैकी एकाचा दिवा जर आपण प्रज्वलित केला तर आपल्याला कार्तिक मासांमध्ये स्वर्गांची प्राप्ती होते, आपल्याला शंकराच्या चरणामध्ये स्थान मिळते आणि आपल्याला सर्वात महत्त्वाचे म्हणजे अश्वमेध यज्ञ केल्याचे पुण्य प्राप्त होते. एवढे महत्त्व कार्तिक महिन्यांमध्ये ह्या धातूचे जे सांगितले मी त्याचे आपल्याला दीपदान करण्याचे महत्त्व आहे. आणि स्वतः शंकर भगवान म्हणतात की जे आपले पितर म्हणतात म्हणे की जे कोणी असं आपल्या पिढ्यांमध्ये जन्माला येईल का की कार्तिक महिन्यामध्ये जे दीपदान करेल आणि दीपदान करून आपला उद्धार करेल असे पितर म्हणतात म्हणे. म्हणून दीपदानाला एवढे महत्त्व आहे की नुसते आपलाच उद्धार होतो असे नाही, तर दीपदानाने आपल्या पितरांचा सुद्धा उद्धार होतो. मग एवढे महत्त्व कार्तिक महिन्यांमध्ये दीपदान करण्याचे आहे मैत्रिणींनो.
म्हणून सर्वांना प्रार्थना आहे की ह्या महिन्यामध्ये दीपदान जरूर करा. एक तरी दिवा तुम्ही मंदिरामध्ये कृष्णांच्या विष्णूंना लावा. आपल्या घरामध्ये जर विष्णूंचा फोटो असेल, कृष्णांचा फोटो असेल, समोर मूर्ती असते बघा, आणि भगवान शंकराच्या मंदिरामध्ये जाऊन एक तरी दिवा तुम्ही लावा. पणती का होत नाही, मातीचा का दिवा होत नाही, पण तो सुद्धा लावला तरी त्याने आपले पितृसुद्धा तृप्त होणार आहे आपल्या स्वतःबरोबर. एवढं महत्त्व कार्तिक महिन्यांमध्ये दीपदानाचं आहे. आता आपल्याला दिवे कुठे कुठे लावायचे आहे? आता बघा, आपल्याला दिवा कुठे कुठे लावायचे आहे? तर आपल्याला दिवा लावायचा आहे मंदिरामध्ये, शंकराच्या मंदिरामध्ये लावायचा आहे, कृष्ण भगवानांना लावायचा आहे, विष्णूंना लावायचा आहे. त्याचबरोबर तुळशी मातेला आपल्याला दररोज एक दिवा लावायचा आहे, सकाळ संध्याकाळ. तुम्ही संध्याकाळी जरी लावला तरी चालेल. आणि बघा, आपल्याला आवळ्याच्या झाडाजवळ, आंब्याच्या झाडाजवळ, पिंपळाच्या झाडाजवळ, विहिरीसमोर, तळे असेल तिथे, आपली बोरवेल असेल तिथे, आपण पाणी भरून ठेवतो तिथे, आणि आपला हौद वगैरे पाण्याचा असेल तिथे, आपल्याला नदीच्या ठिकाणी, नदीतीरी, विहिरीजवळ आपल्याला हे दिवे प्रज्वलित करायचे आहे आणि हे दिवे आपल्याला लावायचे आहे. कारण ह्या ठिकाणावरती दीप प्रज्वलित करणे आणि दीपदान करणे अतिशय महत्त्वाचे आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. याचं महत्त्व हे फार मोठं सांगितलेलं आहे आपल्या शास्त्रामध्ये. म्हणून आपल्याला हे दिवे ह्या ठिकाणी जरूर प्रज्वलित करायचे आहे. आता हे दिवे बघा, आता याच्यामध्ये तुम्हाला प्रश्न, आता आपल्याला हा तर प्रश्न मिटला की आपल्याला दिवे कुठे कुठे लावायचे आहे. आता प्रश्न हा पडेल की आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे की तेलाचा दिवा लावायचा आहे आणि कोणती वात आपल्याला वापरायची आहे. तर बघा, आपल्या शास्त्रात असे वर्णन नाही आहे की कोणता दिवा लावायचा, पण तरीही आपल्याला लांब वातीला जास्त महत्त्व आहे. लांब वात ही तेलाची वात असते आणि ती आपल्याला पूर्वेकडे तोंड करता येते तिचे, आणि पूर्वेकडून जो दिवा पूर्वेकडे तोंड करून लावतो त्याचे महत्त्व अनन्यसाधारण असे असते. म्हणून आपल्याला पूर्वेकडे तोंड करून जी आपल्याला दिवा, आपल्याला तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे लांब वातीचा, कारण की लांब वातीचा दिवा हा जास्त वेळ जळेल आणि जास्त वेळ जळल्याने तेवढ्या जास्त वर्ष आपल्याला सुखाची प्राप्ती होणार आहे. आपल्याला स्वर्गामध्ये तर सुखाची प्राप्ती होणारच आहे, परंतु जेव्हा आपण मनुष्य जन्म घेतो त्यावेळेस आपला जन्म हा श्रीमंतीत होणार आहे, सुखात होणार आहे, त्याला सर्व सुखे प्राप्त होणार आहे. म्हणून जे दीपदान करेल त्याला ही सुखाची प्राप्ती होणार आहे. एवढं महत्त्व कार्तिक महिन्यामध्ये दीपदानाला आहे. आता दीप हा कसा लावायचा, आता कोणती वात लावायची हे तर आपण बघितलं. आता आपल्याला दीप हा म्हणजेच आसनाचा लावायचा आहे. बघा मैत्रिणींनो, बिना आसनाचा दिवा हा आपल्याला अजिबात लावायचा नाही. आपल्याला त्याला फुलाचे आसन हो, तांदळाचे आसन हो, फुलांच्या पाकळ्यांचे का आसन होत नाही, परंतु त्याला आपल्याला आसन हे जरूर द्यायचे आहे. बिना आसनाचा दिवा आपल्याला लावायचा नाही आहे, कारण बिना आसनाचा दिवा हा लावू नये असे कालिका पुराणामध्ये सांगितलेले आहे. आणि कालिका पुराणामध्ये हेही सांगितलेलं आहे की पृथ्वी ह्या दोन गोष्टींचे अजिबात सहन करत नाही. एक तर कोणती गोष्ट की पहिले अगोदर आहे, पहिली गोष्ट म्हणजेच बिना कामाचे जर आपण धर्तीवरती पाय आपटले मैत्रिणींनो तर ते आपली पृथ्वी माता अजिबात सहन करत नाही. आणि दुसरे म्हणजेच आपण बिना जे दिव्याचे तेज असते ते तेज पृथ्वी माता सहन करू शकत नाही. ह्या दोन गोष्टी कालिका पुराणांमध्ये सांगितलेल्या आहे की ह्या दोन गोष्टी अजिबात पृथ्वी माता सहन करत नाही. म्हणून दिव्याखाली आपल्याला आसन द्यायचे आहे आणि पृथ्वीवरती कधीही आपल्याला विनाकारण पाय आपटायचे नाही असे कालिका पुराणांमध्ये वर्णन आहे. म्हणून ह्या दोन गोष्टी आपल्याला पाळायच्या आहे. आणि बघा, हे मी तुम्हाला कार्तिक महिन्यांमध्ये दीपदानाचे महत्त्व सांगितलेले आहे. बघा, कारण की कार्तिक महिना हा विष्णू भगवानांना अतिशय प्रिय असा महिना आहे आणि कार्तिक महिन्यांमध्ये आपल्याला विष्णूंची भक्ती करायची असते. म्हणून आपण जेवढ्या प्रकारे भक्ती करता येईल आणि ती भक्ती आपण तुळशी मातेची भक्ती करून तुळशीला फक्त दिवा लावून सुद्धा आपण भगवान विष्णूंना आनंदी करू शकतो, त्यांची कृपादृष्टी मिळवू शकतो. आणि आपल्याला विष्णूची कृपादृष्टी झाली म्हणजेच आपल्यावरती लक्ष्मीप्राप्ती होणार आहे, लक्ष्मीची सुद्धा कृपादृष्टी होणार आहे. की कार्तिक महिना हा विष्णुदेवांना समर्पित आहे आणि ह्या महिन्यांमध्ये आपल्याला लक्ष्मी प्राप्तीची खूप खूप संधी आहे मैत्रिणींनो. म्हणून आपल्याला हे दीपदान ह्या कार्तिक महिन्यांमध्ये करायचे आहे आणि आपल्याला हे पुण्य मिळवायचे आहे, लक्ष्मी प्राप्ती करून घ्यायची आहे. आणि तुम्हाला जर लक्ष्मी प्राप्ती करायची असेल तर तुम्हाला कार्तिक महिन्यातले हे दीपदान करायचेच करायचे आहे. आता शेवटी तुमच्यावरती आहे की एक दिवा तरी आपण लावायचा की नाही लावायचा. मी तुम्हाला कार्तिक महिन्यांचे महत्त्व सांगितलेले आहे आणि आता भगिनी माझ्या खूप भक्ती करतात आणि असे दिवे लावायला सुद्धा त्या कमी करणार नाही, कारण की आजकाल बघा सर्वजण खूप भक्ती करत आहे. भगवानांना जसं सांगितलं तसं आपण सर्वजण भक्ती त्या ना त्या मार्गाने आपल्याला जसं जमेल तशा प्रकारे आपण भक्ती करत असतो आणि हे दिव्यांचीही भक्ती तुम्ही करणारच अशी मला खात्री आहे. तर चला मैत्रिणींनो, तुम्हाला जर व्हिडिओ आणि माहिती थोडी जरी आवडली असेल कार्तिक महिन्यांची आणि दीपदान करण्याची त्याच्यामध्ये, तर माझ्या चॅनलला एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.